बहुचर्चित अशा टी ट्वेंटी विश्वचषकाला अखेर सुरुवात झाली आहे. ग्रुप स्टेजमधील सामन्यांचा थरार रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याने रंगणार आहे. या हाय व्होल्टेज सामन्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहे. मात्र टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा इतिहास पाहिला तर भारताचे पारडे जडच आहे. भारत आणि पाकिस्तान हे दोन कट्टर प्रतिस्पर्धी आतापर्यंत पाच वेळा एकमेकांच्या समोर आले आहेत. विशेष म्हणजे या प्रत्येक वेळी पाकिस्तानला भारताच्या हातून पराभव व्हावा लागला आहे. याच्यामध्ये दोन हजार सातच्या विश्वचषकातला ग्रुप सामना, अंतिम सामना, दोन हजार बारा, चौदा, सोळा या विश्वचषकातील सामन्यांचा समावेश आहे. त्यामुळे यंदा यावेळी टीम इंडिया विजयाचा षटकार लगावू पाहत आहे, तर पाकिस्तान आपल्या पराभवाची मालिका खंडित करण्याचा प्रयत्न करताना दिसेल. नुकत्याच झालेल्या सराव सामन्यामध्ये भारताने सलग दोन सामने जिंकत आपले वर्चस्व गाजवले आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानला दोनपैकी एका सामन्यात पराभवाचा सामना करावा लागला आहे. हा इतिहास असला तरी या हाय व्होल्टेज सामन्यामध्ये भारताने बाजी मारून विजयांची परंपरा कायम राखावी यासाठी प्रत्येक भारतीय या सामन्याची आतुरतेने वाट पाहत आहे. चला तर भारतीय संघाला या सामन्यासाठी आणि उर्वरित विश्वचषकासाठी शुभेच्छा देऊयात.